अशा प्रकारे सुरू आहे आणि आज बावनकुळेंची उपस्थिती कार्यक्रमाला आहे.
प्रचार अतिशय जोमाने सुरू आहे. आता जसे जसे दिवस येत जवळ आहे तसं तसं आता लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढतोय. आपण बघतोय की हळूहळू आता निवडणुकीचं वातावरण हे तापू लागले आहे. आता इथे नेत्यांच्या पण सभा आता होतील या पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये. आज बावनकुळेंचा आढावा आहे या संदर्भामध्ये. प्रत्येक लोकसभेमध्ये जाऊन ते आढावा घेत आहेत. त्याच प्र त्याच पद्धतीने आज आपल्या रावेर लोकसभेचा पण आढावा आदरणीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून घेतला जाणार आहे.
चारसो का पारचा आकडा आपल्या रोहिणी खडसेंनी सोडला की आम्ही रोखणार, कसं पाहता, काय आव्हान देणार?
मी याच्यावर एवढंच उत्तर देईल की त्यांनी चार जूनची वाट बघावी.
ते एकंदरीत दुसऱ्यांदा शरद पवारांची सभा म्हणजे आपल्या प्रचारात म्हणजे आपल्या विरोधात प्रचारार्थ शरद पवार येतात, कसं पाहता आव्हान या संदर्भात?
बघा, निवडणुकीचा काळ आहे, प्रत्येक पक्ष आपली आपली ताकद लावणारच आहे. आमची सुद्धा आदरणीय अमित भाई शहांची सभा आठ एप्रिल सॉरी आठ मेला इथे मुक्ताईनगर किंवा रावेरमध्ये आम्ही घेणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या तयारीने लागणार आहे. पण आज आपण बघितलं पाहिजे की आज जर ते त्यांची ताकद लावताय किंवा शरद पवार साहेबांना इथे बोलवताय तर आणि दोन दोन तीन तीन वेळा येऊन त्यांना गरज पडते, तर मला असं वाटतं की रोहिणीताईच्या प्रश्नाचं उत्तर त्या माध्यमातून दिसतंच आपल्याला.
काही ठिकाणी व्हिडिओ व्हायरल होत आहे, आपल्या आपल्याला प्रश्न विचारले जात आहे, काय या संदर्भात?
बघा, त्या व्हिडिओंवर मी हेच उत्तर देईल की विरोधकांना जे काही प्रश्न असेल, मग ते शंभर लोक येऊ की हजार लोक येऊ, त्यांनी माझ्यासमोर व्यवस्थित शिस्तीत येऊन त्यांनी बोललं पाहिजे. दारू पिऊन धिंगाणे करायचे आणि एखाद्या महिलेला अरेतुरेची भाषा वापरायची तर ती खपवली जाणार नाही. तुम्ही चार कामं विचारत असतील तर मी चारशे कामं सांगायला तयार आहे, पण व्यवस्थित पद्धतीने तुम्ही विरा विचारावं. आम्ही कामं केलेले आहे, आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे, तर त्याच्यामुळे असं कोणतंही अशी कोणतीही गोष्ट नाही की ती लपवण्यासारखी आहे. मी तर जग जाहीर सांगेल आणि ऑन the record मी सांगते की आम्ही काय काय कामं केलेले आहे. आज विरोधकांच्या एक काय म्हणतात त्यांच्या विचारांवर मला क्यू येते की अशा पद्धतीचं त्यांना कॅम्पेनिंग त्यांचं करावं लागतंय की दारू पिऊन लोक समोर पाठवतात प्रचारामध्ये आणि काहीतरी तिथं हुज्जत घालतात माझ्याशी आणि कोणत्याही खालच्या लेवलच्या भाषेमध्ये बोलून एक महिला उमेदवार म्हणून हे त्यांना शोभत नाही. राजकारण करायचं, निवडणूक लढायची आहे तर सक्षमपणे पुढे येऊन त्यांनी लढलं पाहिजे असं मला वाटतं. हे असे धंदे करून काही त्यांचं काही खूप ते ह्या गोष्टींना पुढे घेऊन जाऊ शकतात तर अशातलं नाही आहे. जनता काही एवढी मूर्ख नाही आहे, जनतेला माहीत आहे, जनतेवर विश्वास आहे मला की आम्ही जे दहा वर्षामध्ये केलेलं आहे, आज रोड आम्ही आपण नॅशनल हायवे बघू शकतो, आज इन्फ्रास्ट्रक्चर एवढं चांगलं उभं केलेलं आहे. आज प्रत्येक जळगाव जिल्ह्यातलं लोक आज अनुभवत आहे. रेल्वेच्या माध्यमातून आपण स्टेशन आज एवढे आधुनिक पद्धतीने केलेलं आहे. व्यक्तिगत लाभाच्या योजना डायरेक्ट बँक लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये आम्ही पैसे पोहोचवतोय. नाही तर आधी त्या काँग्रेसच्या काळात काय होतं, दलाल होते, दलालांच्या माध्यमातून कोणाला लाभ मिळायचा किंवा नाही मिळायचा. पण आज जो सर्वसामान्य नागरिक आहे त्यांना डायरेक्ट बेनिफिट त्यांच्या बँकेच्या माध्यमातून मिळतो. आज एवढी मोठी उपलब्धी आहे. केळी पीक विम्याच्या संदर्भात मी सांगते की सातत्याने आज विरोधक किती काही म्हणत असेल पण हे जनतेला माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे की दोन हजार चौदा पासनं सातत्याने केळी पीक विम्याचा विषय कोणी लावून ठेवला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही लावून ठेवला. जनतेला आजही मी सांगते, आजही कोणी के केळी पीक विमावाला एक जरी शेतकरी आला समोर तर त्याला सक्षमपणे मी उत्तर देऊ शकते आणि त्याला विश्वास देऊ शकते की बाबा तुमचे पैसे जर क्लेम असेल तुमचा तर तुम्हाला शंभर टक्के पैसे आणून द्यायची गॅरंटी ही माझी राहील. एवढं जर आम्ही जनतेमध्ये जाऊन काम करतो, एवढ्या विश्वासाने जर मी सांगू शकते तर याचा विचार आपणही केला पाहिजे. कारण की आम्ही कामं प्रॅक्टिकली करतो. कामं करत करत असताना अडचणी येतात. मी असं म्हणत नाही की शंभर टक्के दहा वर्षामध्ये मी पूर्ण मतदारसंघ बदलून टाकला, पण किमान आज काही ना काही प्रत्यक्षामध्ये इथे ग्राउंडवर कामं दिसताय, आज लोक ते अनुभवताय. म्हणून हे असे जर खालच्या लेवलवर जाऊन जर विरोधक असे दारू पिऊन जर लोक आमच्यासमोर पाठवत असतील आणि काहीतरी हुज्जत घालत असतील तर त्याला काही अर्थ नाहीये. मला त्यांच्या बुद्धीवर क्यू करावीशी वाटते की जर त्यांना खरोखर काही जनतेसाठी वाटतं तर त्यांनी सक्षमपणे माझ्यासमोर येऊन या सगळ्या प्रश्नांचे जे काही त्यांच्या मनामध्ये उत्तर असतील तर मी सक्षमपणे द्यायला मी तयार आहे.